Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
एकजुटीने विजय मिळवा, रक्षा खडसे यांचे आवाहन. नवापूर नगर परिषदेसाठी भाजपची तयारी वेगात. नगराध्यक्षपदासह सर्व प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती कोर कमिटीमार्फत पार. नवापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने जोरदार तयारीला केली सुरुवात. शहरातील अग्रवाल भवन येथे भाजपाच्या आढावा बैठकीसह इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचे आयोजन करण्यात आले. बैठकीला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी मंत्री विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, जिल्हा सरचिटणीस सत्यानंद गावित, नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे, एजाज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारत माता, देवमोगरा माता, डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे यांनी केला. या मार्गदर्शनपर भाषणात केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे म्हणाल्या, नंदुरबार जिल्ह्यातील सर्व नगरपालिका निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर सोपविण्यात आली. जिल्ह्यातील प्रत्येक ठिकाणी कोपरा सभा, रॅली आणि प्रचारासाठी मी स्वतः उपस्थित राहणार आहे. या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या असून देशाचा विकास गावापासून शहरापर्यंत पोहोचविण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने एकजुटीने काम करणे आवश्यक आहे. मोदी आणि फडणवीस सरकारच्या योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचलाय. आता त्या कामगिरीच्या बळावर विजय मिळवायचा आहे. नंतर प्रदेश महामंत्री विजय चौधरी, डॉक्टर हिना गावित आणि जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांनीही आगामी निवडणुकीसाठी पक्षाच्या रणनीतीबाबत मार्गदर्शन केले. बैठकीनंतर नगराध्यक्षपदासह सर्व प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती कोर कमिटीमार्फत घेण्यात आल्या. अंतिम रणनीतीबाबतचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन एजाज शेख यांनी केले. नवापूर नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपची रणधुमाळी आता अधिकच वेग घेत असून पक्षाने संघटनात्मक तयारीसह प्रचाराच्या रणांगणात उतरायचे संकेत स्पष्टपणे दिसू लागले.